व्यासपीठाचे आणि व्यासपीठावर मला माझ्या प्रकाशनाची संधी देणारे माननीय श्री विजय उमरजी, माझ्या पितृवतच आहेत ते, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि त्यांच्याशी खरोखर भेट घडवून आणण्यासाठी मला माझी मावशीच आहे पंचशिला प्रभू, तिचेही मी आभार मानते. माझे प्रकाशन सोहळा करणारे सगळे उपस्थित मान्यवर यांचे मी आभार मानते. जन्मदात्री आई स्वर्गीय वीणा वैद्य, तिच्या पश्चात माझे मातृवत संगोपन करणारे आणि मला माझ्या पायावर उभे करणारे माझे आजी आजोबा, माझे कुटुंबीय, माझ्या आयुष्याला पूर्णत्व देणारा माझा जोडीदार श्री पुनीत पाटील आणि माझे प्रेरणास्थान असलेला माझा 6 वर्षाचा सुपुत्र हरिओम या आणि माझी सासरची सगळी माणसं, या सर्वांचेच मी आयुष्यभर ऋणी असेल. आता झोंबबद्दल सांगायचं झालं तर झोंब हा शब्द असा मराठी साहित्यात विशेषतः प्रचलित नाहीये, म्हणून तुमची वारंवार झॉम्बी येत होता. तरी झोंब म्हणजे ऍक्च्युली भोवतालच्या सामाजिक घरगुती घुसमटीतून माझ्या हृदयाला झोंबलेल्या ज्या भावना आहेत त्या भावनांची उद्विग्नता ना ही एक झोंब आहे. आणि ही झोंब जी आहे असते सगळ्यांकडेच, पण कुठेतरी अव्यक्त असते. ती अव्यक्त राहिलेली जी झोंब आहे ती मी माझ्या पुस्तकात मांडलेली आहे आणि ती आज मी तुमच्याकडे समर्पित करते आहे. तर मला भरपूर प्रतिसाद द्या ही नम्र विनंती.